कदम हे पाटलांच्या मागे उभे, पण कुठल्या पाटलांच्या मागे हे चार जूनला समजेल. विश्वजीत कदमांनी SANGLI चे पत्ते उघड केले. विश्वास पाटील हे फक्त पाटीलच नव्हे तर साहित्यिक पाटील आहेत. कदमांचे आणि पाटलांचे चांगले नाते आहे आणि कदम हे पाटलांच्या पाठीमागे आहेत, पण कुठल्या पाटलांच्या मागे आहेत हे फक्त चार जूनला कळेल, असं सूचक वक्तव्य काँग्रेसचे आमदार विश्वजीत कदम यांनी केलं आहे. नुकत्याच झालेल्या SANGLI लोकसभा निवडणुकीत तीन पाटील उमेदवार असल्याच्या पार्श्वभूमीवर आमदार विश्वजीत कदम यांनी हे वक्तव्य केले, त्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. पुण्यातील भारती विद्यापीठाच्या साठाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे असलेल्या ज्येष्ठ साहित्यिक पानिपतकार विश्वास पाटील यांच्यासमोर विश्वजीत कदमांनी हे वक्तव्य केलं. त्याआधी बोलताना विश्वास पाटील म्हणाले की मी फक्त पाटीलच नाही तर साहित्यिक पाटील आहे. त्यावर बोलताना विश्वजीत कदम म्हणाले की कदम आणि पाटलांचे संबंध नेहमीच चांगले राहिलेले आहेत. पाटलांच्या मागे कदम नेहमीच उभे आहेत, पण कुठल्या पाटलांच्या मागे उभे आहेत हे चार जूनला समजेल. विश्वजीत कदम यांच्या वक्तव्यावर पानिपतकार विश्वास पाटील यांनी बाळासाहेब तुमची दृष्टी विशाल आहे असं म्हणताच कार्यक्रमात एकच हशा पिकला.
मी पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हेही तुम्ही सांगितलं. कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे, कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त चार जूनला कळेल. आणि
Bureau report, S B N Marathi, Pune.